नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय यशाचं खरं मर्म ध्यास. मित्रांनो, समाजामध्ये लहान मुलापासून अगदी वयोवृद्ध माणसापर्यंत यशाविषयी बोललं जातं. मला यश मिळवायचंय, मी यश मिळवणारच, मी यश मिळवल्याशिवाय गप्प बसणारच नाही, असं सातत्यानं बोललं जातं. काय हो मित्रांनो, नेमकं यश म्हणजे काय असतं? तर यश म्हणजे काहीतरी करायचं आणि ते करून दाखवायचं म्हणजे यश असतं. की कुणी उठावं आणि यश मिळवावं. बाबांनो, यश एवढं सोपं नाही. यश मिळवण्यासाठी तुम्हाला अगोदर तुमच्या लाईफमधलं, तुमच्या आयुष्यामधलं ध्येय निश्चिती करावी लागते आणि मग त्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी तुमच्याकडं तेवढा मोठा ध्यास असावा लागतो. ध्यास का उगच मिळतो का? ध्यास उगच घेता येतो का? तर ध्यासासाठी सुद्धा तेवढी तुमच्या ठिकाणी तगमग असली पाहिजे, तळमळ असली पाहिजे, व्याकुळता असली पाहिजे आणि मित्रांनो, तुम्ही तेवढ्या गतीनं पेटून उठला पाहिजे की आता थांबणे नाही, मरेन तर त्याच्यासाठी, जगेन तर त्याच्यासाठी. एवढी मोठी त्या ध्येयाविषयी तुमच्या मनामध्ये आस्था आणि ध्यास असला पाहिजे. जर मित्रांनो या गोष्टी जर तुमच्या तेवढी तडप, तुमची तगमग तेवढी जर तुमच्यामध्ये असेल, तेवढी धमक तुमच्यात असेल, तर मित्रांनो यश तुमच्यापासून कधीच दूर नाही. अगदी तुमच्या जवळ ते यश बिलकुल ठेंगणं आहे. तर मित्रांनो, अमेरिकेमध्ये एक शाळा होती आणि त्या शाळेमध्ये एक शिपाई मुलगा होता. त्याला सारखं असं वाटायचं, त्याने एक असं ध्येय निश्चित केलेलं होतं आणि त्या दिशेने तो सारखाचा वाटचाल करायचा. पण लोकांचा त्याच्यावरती विश्वास बसत नव्हता हो. कारण तो एका शाळेमध्ये घंटा वाजवणारा शिपाई आणि त्याचं जर ध्येय बघितलं ना, त्याच्याजवळ जाऊन त्याचं ध्येय ऐकलं तर लोक मोठ्याने हसायला सुरुवात करायची, त्याची चेष्टा करायची, त्याची मस्करी करायची. पण त्यांनी मात्र आपल्या ध्येयापासून तुसभरही तो हलला नाही. आणि त्याचं ध्येय काय होतं मित्रांनो, ऐकलं तर तुम्ही पण अवाक व्हाल की एका शाळेचा शिपाई, घंटा वाजवणारा शिपाई आणि काय ध्येय ठेवू शकतो. तर त्याचं ध्येय असं होतं, जे अमेरिका देश आहे त्याचा मी राष्ट्राध्यक्ष होणार, हे एवढं मोठं ध्येय त्याने आपल्या उराशी बाळगलेलं होतं. आणि खरोखर तुम्हाला सांगतो मी की अगदी तो झोपताना तेच म्हणायचा, उठताना पण तेच म्हणायचा. त्याच्या अंतर्मनामध्ये, त्याच्या नसानसामध्ये एकच विचार भिनलेला होता आणि तो विचार म्हणजे मी अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणार. या विचाराने तो अंतर्बाह्य पेटून गेलेला होता आणि त्याच्यामुळं त्याला असं कधी कधी तर त्याचं रूपांतर असं त्याच्या अंतरपटलामधला विचार बाह्यपटलावरती आला आणि बाह्यपटलाचा विचार त्याच्या ओठावरती आला आणि तो बोलू लागला. प्रत्येक काम करताना तो त्याचा उच्चार करू लागला की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष मला बनायचंय. एवढंच नाही मित्रांनो, ज्या शाळेमध्ये तो सेवकाचं काम करतोय तिथली बेल वाजवताना सुद्धा तो अगदी त्याच तालात, त्याच सुरात तो ती बेल वाजवत होता की अगदी तो म्हणताना असं म्हणायचा, टन टन टन, अमेरिकेचा प्रेसिडेंट जॉर्ज वॉशिंग्टन, हे असं सातत्यानं तो म्हणायचा. आणि खरोखर मित्रांनो, हा विचार त्याच्या अंतरपटलातून बाह्यपटलावरती आला, कारण तो तेवढा पेटून उठलेला होता आणि त्याच्या ओठावरती आला आणि एकच त्याचं रूपांतर त्यांनी आपल्या प्रयत्नवादात केलं. आणि इतका रात्रंदिवस तो कामाला लागला की अमेरिका या देशामध्ये जिथं दिसेल तिथं तो काम करू लागला. लोक त्याचं काम बघून अक्षरशः अवाक झाले आणि लोकांना स्वतःची लाज स्वतः वाटू लागली आणि लोक त्याच्या पाठीमागे धावायला सुरुवात लोकांनी केली, पळायला सुरुवात केली आणि तो काम करतोय म्हणलं आपणही केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं अमेरिकेमध्ये जिकडं तिकडं तो काम करत सुटला. आणि एक दिवस मित्रांनो असा उगवला, असा उगवला की खरोखर हा शाळेची घंटा वाजवणारा सेवक केवळ ध्यासामुळं, आपल्या प्रयत्नवादामुळं तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष बनला. आणि म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये जर काही विशेष बनायचं असेल, मोठं बनायचं असेल, यश प्राप्त करायचं असेल, तर आपण सुद्धा रात्रंदिवस त्या ध्येयाचा, त्या गोष्टीचा आपण ध्यास घेतला पाहिजे की तुमच्या पुढं यश बिलकुल ठेंगणं असणार आहे. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.